लहान लहान ढोंडेरी भरपूर आलेले आहेत.
मला आई करून खायचं.
फ्राय करून खायचं, बापरे, फ्राय करून. आणि आमच्या कायराचं चिंबो बाव
चिंबू भाऊ तुझ्या.
बऱ्यापैकी मोठं ढोंडेर आलेलं आहे. चिंबोर हे लहान लहान ढोंडेरी. हा,
दुसरा बाबा
2-3 चिंबोरी आणि हे थोडीफार ढोंडेरी, ढोंडेरीच आहेत सर्व थोडीफार. नमस्कार मित्रांनो, मी prasad meher तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. 1 जूनपासून मासेमारी बंद झालेली आहे खोल समुद्रातली, म्हणजे मोठ्या बोटी चिखलावर नारंगी साईडला, चिखलडोंगरी साईडला वर चढवल्यात, लांब बोटी आमच्या इथे वर चढवलेल्या आहेत. आता मासेमारी खोल समुद्रातली बंद झालेली आहे. किनाऱ्यालगतची मासेमारी अजून चालू म्हणजे करू शकता, कारण आम्ही कोळी बांधव मासे न खाऊन राहू शकत नाही. आम्हाला तर जेवणात मासली पाहिजेच, तर त्यासाठीच सोमवार मंगळवार आमचा उपवास. तर आज बुधवार, तर कालच आमचा रात्री प्लॅन झालेला की उद्या सकाळी आपण मासली पकडायला जाऊया. त्यासाठी सकाळीच आम्ही किनाऱ्यावर आलेलो आहोत. आमचे मेंबर ऑलरेडीच पुढे आलेलो आहोत. पाणी घेण्यासाठी मी थोडा मागे राहिला, मला उशीर झाला. सो आमच्या किनाऱ्याची वाईब्स बघा, एकदम शांत. आणि जय भाऊजी जाळ घेऊन गेलेले आहेत पाण्यात. भाऊजी एकदम हे बघा, भाऊजी जाळ खेचत आहेत. तर बघूया आता जाळ टाकलेला आहे, जालाला काय मच्छी लागते. तर जाल आणलेला आणि पाग हे बघा स्मित घेऊन चाललेला आहे. आणि आमची कायरा दिदी आलेली आहे मच्छी पकडायला. हाय कर, हाय कर सर्वांना, हाय.
हाय कर ना.
आणि पिंकीताई आमची नाखवीण बालदी घेऊन किती मच्छी पडते ते मला दाखवतोच आज, आम्हाला किती मच्छी मिळणार आहे ती. आज फक्त जेवणासाठी, विकायला नाही, आम्ही फक्त घरी जेवायला मच्छी पकडायला आलेलो आहे. तर चला आजचा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, एकदम मस्त व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. किती चिंबोरं मिळणार आहे आपल्याला?
1, 2, 3, 4, 5.
5 आणि बस 5.
पाच मला एकट्यालाच लागतील, तुला नको चिंबू भाव.
मला पण.
मग अजून सांग, सांग अजून पडू दे आम्हाला.
अजून पडू दे मला.
किती? 8-10 असू दे, 10.
हा.
5 तुला 5 मला, बस ना?
हा.
हा ना?
मग जय मामाला.
आणि जय मामाला एकच.
एकच द्यायचं ना जय मामाला?
हा.
बस. आपण वरती आहे, जय मामा त्यांनी पाण्यात आहे, त्यांना एक बस झालं. काय?
पण वाटतंय.
जाल उचलायला लावलेला आहे.
आपल्याला काय ढूंढू नाही.
आता जाल उचलायला लावलेला आहे, बघूया जाल घेऊन वर येतील आता. काय मच्छी पडते ते दाखवतोच तुम्हाला.
बोल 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 बोल, मला पाणी पाहिजे.
मी चला मग बघायला.
ह्या अगोदर 2-3 वेळा पाग मारून झालं, पण लहान लहान ढोंढेरी येत होती, त्यामुळे आता जाल आणलेलं आहे, ते टाकून घेतलेलं आहे.
तू ते बघितलं ना मासली?
कायराला भूक लागलेली आहे. भूक लागली आहे ना तुला? भूक लागली आहे का? मग आपण बनवायचं नाही इथेच लगेच? बनवायचं का इथेच लगेच? काय बनवू तुझ्यासाठी सांग लवकर. चिंबो बाव काय बनवायचं? कोलंबी. चिंबू बाव पाहिजे का तुला? मग घे आग पेटवायला घे इथे बाजूला. हा काय ग रडती ती? नाही पाहिजे तुला चिंबू बाव?
नाही.
पाहिजे ना?
नाही, हे चालते.
बाहेर ते बघ छोटी मच्छी आहे.
काय पाहिजे?
हे चालते.
छोटा
हे जलते मग डोळा चोळत नाही, लाल होईल.
ते जळते पण हे करू नकोस.
भाई ते बघ तुला छोटे मासे आले.
एक छोटा ढोमा
धोंडेरा आलेला आहे.
त्यांना काल तीन घालते.
कोणाला?
हे बघ, एक मोठा आहे बघ. हे बघ एक मोठा आहे. हे काय?
सगळे छोटे.
हा, हे बघ खालती बघा तुमच्या. हे बघ खालती बघा तुमच्या.
लहान लहान ढोंढेरी भरपूर आलेले आहेत. तुमच्या इथे काय सांगता त्याला नक्की कमेंटमध्ये सांगा.
सांगा रे.
ढोमी ढोमी काय पिंकी ते ढोमीच ना?
ढोमा ढोमा ढोमा.
ढोमा ढोमा आहेत आणि 1-2 बोय आहेत लहान. आमच्या किंजलचा चिंबू बावच आलेला नाही मिळत. चिंबू बाव आला नाही.
हे किंचल काय काय किंचल तुला
काय खाणार तू याच्यातलं? काय खाणार का? चिंबू बावच पाहिजे.
हे बघ
आता नेक्स्ट जाळ टाकेल तेव्हा चिंबू बाव मिळेल असं वाटतं मला.
हे.
<laughs>
हा, असं फिरलं परत तसं.
आमच्या कायरालाही 2 बोय भेटलेले आहेत लहान लहान. ही आमच्या कायराची बालदी आहे. तुझी बालदी आहे ना ही?
हा.
हा, ही तुझी मच्छी आहे का? तू विकायला जाणार आहे घेऊन?
नाही, खायला करणार आहे.
मग खायला का तुला?
हो.
हो, मग चिंबू भाव नको आता तुला?
चिंबो पण दे.
चिंबू भाव पाहिजे.
चिंबो पण दे आणि हे पण दे.
हे पण पाहिजे का? वा वा वा. तुझा उपवास होता काल मंगळवार?
नाही, नाही.
मग रोज मासली खाते तू?
हा.
एक दिवस पण ना उपवास?
नाही.
<laughs> कारण का?
Shut up,
कायरा.
पप्पा साय.
कोणाचा? माशांचा?
हो.
मम्मी नाही मिळत माशांची?
नाही.
कुठे आहे मम्मी त्यांची? हा, काय ग, त्यांची मम्मी कुठे गेली?
कुठे गेले? कोणत्या डॉक्टरने याला इंजेक्शन मारलं?
सांग ना.
वाट बघायला गेले.
वाट बघायला कोणाची?
हा.
कोण?
माणसांची.
माशांची वाट बघायला गेले.
हो.
बापरे. आणि पप्पा कुठे आहे त्यांचा?
त्यांचा पप्पा मासलीमध्ये.
बालदीमध्ये.
बालदीमध्ये.
बालदीमध्ये आहे का त्यांचा पप्पा?
हो.
मग आता त्यांना ठेवायचं का सोडायचं पाण्यात? त्यांची मम्मी वाट बघते ना त्यांची.
नाही.
मग
नाही, आपण ढाकून द्यायचं.
आपण खायचं ना, खाणार ना आपण.
हा.
असं सांगायचं होतं ना, पाण्यामध्ये फेमस झाले असते तू.
मला आई करून खायचं.
फ्राय करून खायचं. बापरे, फ्राय करून.
हा.
मग आता मच्छी जाळ्यातून काढ जा ना, पप्पा वगैरे लागल्यात ना, जा त्यांच्यासोबत.
ते काढायचं आहे त्याला.
हा, काय ग?
खांबाना पप्पा साप पकडतो.
एवढं काढलंय म्हणून ते.
तू पण कर का ना मग, तू हात ना लावणार, तू फक्त खायला चाले का?
अरे, माझे हात खराब होतात.
हात धुताना घेत, पाणी बघ किती आहे आपल्या जवळ, मोठा समुद्र आहे, त्याच्यात हात धुवायचे. मित्रांनो, 2-3 वेळा आम्ही जाळं मारून झालं, पण लहान लहान ढोंडेरीच पडतात, त्यामुळे इथून मासेमारी बंद करून आता पाग मारायला एकदम पुढे, म्हणजे एकदम किल्ला रोड जवळ तिथे जाणार आहोत आम्ही पाग मारायला. तर चला आता पुढून तिथून पाग मारणार आहेत.
अरे तुम्ही टाका.
सो चलो. मासेमारी करण्यासाठी आम्ही कायरा वगैरे आलेले आमच्या सुरूच्या बागेच्या समोर. आता जात आहोत आम्ही, आमचे टॉवर आहे, घर आहे त्याच्या समोर, आमच्या घराच्या समोरच आता मासेमारी करायला जाणार आहोत. कारण आमच्या कायराला चिंबोबा पाहिजे. चिंबोबा पाहिजे ना तुला?
हा.
हां हां, चिंबोबा मिळाला नाही ना तू आपल्याला अजून?
हा. नाही.
हां हां, मग चिंबोबा जिथपर्यंत मिळत ना तिथपर्यंत आपल्याला मासेमारी करायची आहे, बरोबर?
हा.
हां, सांग यांना चिंबोबा पाहिजे, सांग ना.
चिंबाबा पाहिजे.
हां, सो चलो आता चिंबोबा पकडावाच लागेल आम्हाला.
बघू पाहिजे ना.
समोरच एडी घोलवत आहेत
ते दादा करतो.
आणि आणखीन भरपूर जण होते जे जाळी टाकत होते, पण लहान लहान मच्छी लागत असल्यामुळे तेही निघून गेले.
ते दादा.
थांब थांब.
सो आता यांना काय
ते दादा.
त्यांना कोरडं
पडतंय काय माहिती. कोळंबी मच्छी भरपूर उडत होती, ती आमच्या काय जाळ्याला गावली नाही, तर यांना मिळत असेल एडीला I think. So आता उद्या नाही तर परवा आम्हाला
यो पण आहे की.
एडी घेऊन यावं लागेल गोलवायला, कारण कोळंबी पकडावं लागेल. आता आलेल्या आहेत आमच्या टॉवरच्या समोर पाग मारायला. सो आता पाग झोलून मारणार आहोत, कारण <clears throat> कोळंबी भरपूर उडत आहे, त्यामुळे बघूया. आता अजून काहीच मच्छी आम्हाला मिळाली नाही. जेवणासाठी सुद्धा थोडीफारही नाही, फक्त एक बोय आणि 3-4 ढोंडेरी फक्त. बघूया आता ह्यात काय मिळते ते. चलो, पाक घोळून आणलेला आहे.
तू एक गुंडे नाही.
काय मच्छी आहे बघूया. चला,
जेवणाचं होईल आता.
आता आता जेवणाचं होऊ शकतं असं वाटतंय, कारण 2-3 कोळंबी, 3-4 ढोंडेरी.
कधीला
एक मोठा राहिला ना.
पहिले पागूच सोडू मला बघा.
बाबा मासले बाबा.
चलो, सेकंड टाइम पाग मारून झालेला आहे. आता काय मासली या पागाला पडते बघूया. मुळात पाग घोळून मारायला लावलेला आहे, कारण कोळंबी जास्त आहे. ते सरळ सरळ पाग मारून कोळंबी येत नाही, त्यामुळे पाग घोळून मारायला लावलेला आहे. चलो, चिंबोरा आलेला आहे आमच्या कायराचं. वा वा, चिंबो भाऊ आलेला आहे.
पहिले सैला मारले ते. हा नाही, पहिले जोर मारले ते उलटावलं ना.
पागूच सोडून मारायचं काय जेवण जाईल.
ढोंडेरी आणि आमच्या कायराचं चिंबो भाव.
ए, चिंबू भाऊ तुझ्या खालती.
थांब थांब.
थांब रे लिकेल, थांब थांब.
फायनली चिंबो भाव आलेला आहे, म्हणजे आता आम्ही घरी जायला फ्री झालेले आहेत. कधी जाऊ शकतात घरी.
आपले सोड सोड त्याला सोड, लिकेल तो सोड, तू सोड.
बऱ्यापैकी मोठं ढोंडेर आलेलं आहे. चिंबोरो हे लहान लहान ढोंडेरी.
हा.
सकाळपासून हे बघा एवढी मच्छी आलेली आहे आम्हाला. सकाळी 6:30 वाजता आलेले आहेत आम्ही.
काहीच नव्हतं.
सांग, जोरात ओरडून सांग. हा
बाबा.
हा, दुसरं पाहिजे ना? मृणांकला पाहिजे ना एक? हे तुला का मृणांकला द्यायचंय?
मला.
तुला मृणांकला पण का? अगत्यला, तनिषला,
अगत्याला तनिषला फोन.
सर्वांना.
रुहीला पण. हो, सर्वांसाठी किती पाहिजेत? 5 पाहिजेत. 5 कर, 5 फिंगर कर. 5 फिंगर दाखव ना. 10 झाले ते, 10.
नाही, असं वनच आहे, वनच.
सध्या किनाऱ्यात तुम्हाला एकही बोट दिसणार नाही, कारण सर्व बोटी नारंगी, मोठी मोठी गणपती नारंगी आणि चिखल डोंगरी मारुमलपाडा वर घेतलेले आहेत आणि लहान लहान ज्या बोटी आहेत त्या आमच्या किनाऱ्यावर वर घेतलेल्या आहेत. ह्या बाकीच्या ज्या लहान ह्या अशा टोणी ह्या बारीक आणखी आहेत एक दोन फायबर्स, ते आमच्या जवळच मासेमारी करण्यासाठी ठेवलेले आहेत. सो चला, ह्या आता जे खोळ पाग मारलेला आहे त्याला काय मच्छी पडते तो दाखवतोच तुम्हाला. चलो पुन्हा ढोंडेरी किनाऱ्यावर आता फक्त वाटते ढोंडेरीच उरलेली आहे, बाकी काय मारू बिरू काहीच मिळत नाही, बोईसुद्धा नाही मिळत.
पाणी आलं नाही. आता कुठे जायचं आपण? इकडनं दोन तीन झुलू मारू.
आता आम्ही घोळवण्यासाठी आलेले आहेत आमच्या जेटीजवळ. सो आता एक दोन वेळा घोळवतील आणि जी काय मच्छी पडेल ते आम्ही घरी घेऊन जातील, कारण ऑलमोस्ट सर्व समुद्रालाच घोळून झालेलं आहे. मच्छी काय आज जास्त मिळायला नाही. चला आता ते आम्हाला आशा आहे की इथे जास्त मासली मिळेल म्हणून आम्हाला, म्हणून एकदम पुढे आलेले आहेत आम्ही आमच्या जेटीजवळ चालत चालत, आणि इथून आता घोळवायला लावलेले आहे. ते बघा, मासली कमी कचराच जास्त आलेला आहे,
बाय चिंबू बा.
भरपूर कचरा आहे. आता घोळवणी मच्छी येत नाही म्हणून सरळ सरळ पुन्हा पाग मारायला लावलेले आहेत. नवीन मेंबर आले आणि आम्हाला मच्छी पडायचीच बंद झाली. काय तोंड घेऊन आलेली काय माहिती. हे बघा, सोना सेठ, मेंटॉस, काल्या भाऊ आमचे. चला तर आता काय मच्छी पडते बघा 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 लवकर. काहीच नाही, फक्त आणखी एक लहान चिंबोर आलेला आहे. आणि चिंबोर आले की आमची कायरा दिदी भरपूर खुश होते.
चिंबोराला चिंबोरा.
बाकी काय नाही आलं चालेल, तिला फक्त चिंबोरच यायला पाहिजे बस. आणि एकदम शेवटी म्हणजे लास्ट भाग. आता यानंतर आम्ही घरी जाणार आहेत. तो शेवटच्या भागाला काय पडतंय बघूया. तोही अटकलेला आहे असं वाटतं.
भरपूर कचरा कचरा कचरा, म्हणजे ऑलमोस्ट काहीच नाही, फक्त एक दोन लहान लहान ढुंढेरी बस. मित्रांनो, आम्ही पॅकअप केलेला आहे. आजच्या दिवसाची मासली दाखवतोय तुम्हाला. आज शेवट झालेला आहे आमचा.
चालचा
2-3 चिंबोरी आणि हे थोडीफार ढोंडेरी, ढोंडेरीच आहेत सर्व, थोडीफार ना सर्व ढोंडेरीच.
भरली बालद्या की.
शिवणं नाही आणि मारू नाही काहीच आम्हाला आज मिळालं नाही.
कोणाला पाहिजे असेल तर सांगा मला.
चला तर मित्रांनो, व्हिडिओचा इथूनच निरोप घेतोय. मच्छी आज काय जास्त मिळाली नाही. आता पुन्हा आम्ही शुक्रवारी जाणार आहेत मासली पकडण्यासाठी. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.